पोलीस अधीक्षक कार्यालय बीड या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी बं- बंजारा समाजाचे काही बांधव आपल्यासोबत जोडलेले आहेत. आज त्यांची अ, बंजारा समाजाची एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळण्याबाबत अ, बैठक घेण्यात आली होती. त्या बैठक बैठकीला सभेचं स्वरूप आलं होतं. आपल्यासोबत बंजारा समाजाचे काही बांधव आहेत. काय नेमकं अ, नियोजन निवेदन दिलेलं आहे तुम्ही एस पी ऑफिसमध्ये?
तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या दोन्ही स्टेटच्या धर्तीवर महाराष्ट्रातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गाचं आरक्षण मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्याच मागणीसाठी एक सामाजिक भावना जाणून घेण्यासाठी आणि आंदोलनाची पुढील दिशा ठरविण्यासाठी आज आम्ही बीड येथील एका मंगल कार्यालयामध्ये बैठकीचं आयोजन केलं होतं. त्या बैठकीचं रूपांतर विराट सभेत झालं आणि पुढची आमची टप्पा आमचा असा आहे की बाबा पंधरा तारखेला आम्ही पंधरा सप्टेंबरला याच मागणीसाठी आम्ही बीड जिल्हा कार्यालयावर एक मोठा विराट मोर्चा आम्ही काढत आहोत. त्या मोर्चाची पूर्व परवानगी घेण्यासाठी आज आम्ही माननीय कलेक्टर साहेब, माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना नि रीतसर निवेदन दिलेलं आहे समाज बांधवाच्या वतीने आणि आता आम्ही तयारीला लागलेलो आहोत.
काय एस पी साहेबांना भेटल्यानंतर त्यांच्याकडून काय तुम्हाला सूचना करण्यात आल्या की एकंदरीत कसा मोर्चा काढावा, किती लोकांची परमिशन किंवा काय असं?
आम्ही पंचवीस ते तीस हजार बंजारा बांधव उपस्थिती राहणार आहे. ते एस पी साहेबांचं म्हणणं शांततेत आम्ही मोर्चा काढणार आहे, कायदाला सांभाळून काढणार आहेत, कुठे अनुचित प्रकार घडून येणार नाहीत. बंजारा समाज हा एस टीचा प्रवर्ग मिळण्यासाठी पंचवीस वर्षापासून आम्ही चळवळीतले सगळे प्रमुख कार्यकर्ते लढत आहेत. आता हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही एस टी निघलो, जसं कुणबी मराठा निघले त्याच पद्धतीने आम्हाला एस टीचं आरक्षण मिळवण्यासाठी आम्ही संघर्ष महाराष्ट्रात करणार आहे, इतकंच बोलतो.
मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मागण्या मान्य होत आहेत, मग आमच्याही मागण्या मान्य व्हायला पाहिजे अशी कुठेतरी भावना बंजारा समाजामध्ये पण जागत आहे का?
नाही, वास्तव आहे. मराठा आणि कुणबी याचे याच्या नोंदी सापडल्यामुळं, हैदराबाद गॅजेटमध्ये नोंदी सापडल्यामुळं नक्कीच ते गॅजेट लागू करण्यात आलं आणि ते गॅजेट लागू केल्यामुळे बंजारा समाजानं आता चान्सेस वाढू लागले की आपल्याला सुद्धा एस टीचं आरक्षण भेटू शकतं म्हणून, हे नाकारता येणार नाही.
काय सांगाल, आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वारंवार सभेतून किंवा मेळाव्यातून सांगतात की माझा डीएनए ओबीसी आहे, अशा सर्व गोष्टी सांगत असताना कुठेतरी ओबीसीतला जो घटक समाज आहे बंजारा समाज, याच्यावर कुठेतरी अन्याय होताना दिसून येतो.
नाही, नक्कीच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी बंजारा समाजासाठी भरभरून दिलेला आहे. पोहरादेवीच्या आता विकासामध्ये त्यांचा मोलाचा सिंहाचा वाटा आहे आणि नक्कीच ते आता ह्या आम्हाला एस टीच्या आमची जी मागणी आहे प्रवर्गासाठी, तर त्यासाठी पण
या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात, पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेतली, त्यांच्याकडून काय सूचना दिली का?
पंधरा तारखेला जे तुमचा मोर्चा, आक्रोश मोर्चा निघणार आहे त्याबाबत एस पी साहेबांनी आपल्याला काही सूचना केल्या की आंदोलन कसं करण्यात येईल?
साहेबाचं म्हणणं असं आलं की अं, शांतपणे कायदा सुविधा बिघ- सुव्यवस्था बिघडू नये त्या धर्तीवर आणि अं, एकदम व्यवस्थितपणे तुम्ही जर आम्हाला मदत करत सहकार्य करत असताल तर अं, आम्ही पण तुम्हाला खूप काही सहकार्य करू. आम्ही साहेबाला असं सांगितलं, शब्द दिले की आम्ही कायदा सुव्यवस्था बिघडू नये या पद्धतीनं आम्ही आमचे जे काय मोर्चा काढणार आहे कलेक्टर ऑफिसवर, तर आम्ही एकदम शांतपणे आणि संयमाने आम्ही पार पाडू.
त्या मोर्चाचा मार्ग कसा असणार आहे, एकंदरीत किती लो लोक येतील,
लोक साहेबाला तर आम्ही असं सांगितलं एस पी साहेबांना, परंतु चाळीस पन्नास हजार लोक येतील. आजच्या ह्याच्यावर आज तुम्ही मिटिंग बघितली, नुसती आमची मिटिंग होती हे आणि त्या मिटिंगलाच सभेचं स्वरूप आलं. त्याच्यामुळं दोन लाखाच्या आसपास आमचे ब- दोन तीन लाख आसपास बंजारा समाज बीड जिल्ह्यात आहे, तर सहज पन्नास साठ हजार तर सहज येऊ शकते.
त्याचा मार्ग कसा असणार आहे मोर्चाचा, कुठून सुरुवात होणार आहे आणि कुठून कुठपर्यंत?
मार्ग आंबेडकर चौकातून अं, आंबेडकर पुतळ्यापासून ते कलेक्टर ऑफिस सुभाष रोड मार्ग.
आंबेडकर पुतळा आंबेडकर पुतळा पासून कलेक्टर ऑफिस.
तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून जे हैदराबाद गॅजेट लागू करण्यात आलं त्यावेळेस ज्या अभ्यासक अभ्यास करत होते हैदराबाद गॅजेटचं, त्यांना हे निदर्शनास बाब आलं नाही की बंजारा समाज सुद्धा एस टी प्रवर्गात आहे, मग त्यांनी हे कुठंतरी लपून ठेवल्याची माहिती आहे का?
जर हैदराबाद गॅजेटचा जर विचार केला तर मराठा समाजाच्या आधीपासूनच बंजारा समाजाची हैदराबाद गॅजेटविषयी मागणी आहे. फक्त विखुरलेला समाज आहे, खेड्यापाड्यात राहतो, डोंगरदऱ्यात राहतो, ते समाज तिथपर्यंत पोहोचलेला नव्हता. आता एक मनोज जरांगे पाटील यांच्या निम निमित्ताने समाजाला एक रो रस्त्यावर येण्यासाठी, एक कायदेशीर लढाई लढण्यासाठी मार्ग मिळून आला.
आता उद्याच्या ज्या आगामी निवडणूक आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, जर सरकारनं तुमच्या ह्या मागण्या मान्य नाही केल्या तर जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुम्ही महायुतीला फटका बसणार आहे का तुमच्या मतदानात?
निश्चितच जो जे जे पक्ष आणि जर महायुतीनं जर आम्हाला आरक्षणासाठी जर मदत नाही केली देवेंद्र फडणवीस सरकारने, तर निश्चितच त्यांना त्या गोष्टीचा फटका बसेल.
तेव्हा त्या बंजारा समाजाच्या भावना त्यांनी पंधरा तारखेला आक्रोश मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पासून ते जिल्हा अधिकारी कार्यालयावर नेण्यात येणार आहे. त्याची रीतसर परवानगी देखील पोलीस अधिकार अधीक्षक कार्यालयामार्फत त्यांनी घेण्यात आलेली आहे. तसं निवेदन देखील त्यांना जिल्हा अधिकारी व पोलीस अधीक्षक साहेबांना दिलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर हा कुठेतरी आता बंजारा समाज पूर्णपणे रस्त्यावर उतरत आहे एस टी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी. आणि ही जर मागणी त्यांची लवकरात लवकर जर सरकारनं मागणी मान्य नाही केली तर उद्याच्या आगामी निवडणुकामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्था जे असतील त्या निवडणुकीमध्ये भाजप जे महायुती सरकार आहे त्या सरकारला फटका बसणार आहे. एकंदरीत ह्या सर्व गोष्टी पाहता पुढची गोष्ट पंधरा तारखेचा मोर्चा जो कसा होईल याकडे आपलं लक्ष लागून राहील. एस पी ऑफिस बाहेर असतं जमलं असतं बसणार.
फोटो करा, फोटो लागेल, फोटो करा.